Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मित्रमंडळ यांच्या आयोजनाने ढाणकी ते माहूरगड पदयात्रा अकरा वर्षांपासून आजही जपली जाते पदयात्रेची परंपरा. सविस्तर वृत्त असे की युवाशक्ती सामाजिक मित्र मंडळ ढाणकी यांच्या वतीने ढाणकी ते माहूर पदयात्रा दरवर्षी काढली जाते. आज बारा वर्षे ही परंपरा कायम टिकून आहे. दिनांक दहा जुलै गुरुवारला गुरुपौर्णिमेनिमित्त इंदिरा गांधी चौक, श्री दत्त मंदिर आखर येथे महाआरतीचे आयोजन करण्यात आले व आरती झाल्यानंतर दत्ताची पालखी घेऊन गावातून शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत गावातील आनंद दत्त भजनी मंडळ तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला भजनी मंडळ व गावातील भक्त मंडळी यांनी भजन करीत टाळ मृदुंगाच्या गजरात आनंद नामात भक्तिमय वातावरणात ढाणकी नगरी दुमदुमून निघाली. दिंडीत भाविकांची पखवाज, टाळ व आनंद नामाच्या गजरात दत्त नामाच्या जयघोषात तल्लीन होऊन पाऊली फुगडी खेळत शोभायात्रा काढण्यात आली. गावातून शोभायात्रा काढ झाल्यानंतर लगेच दिंडीचे प्रस्थान माहूर दत्त शिखर देवस्थानकडे निघाले. पालखीसोबत पायी दिंडी भक्तजनांना रवाना करण्यासाठी माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बाळासाहेब चंद्रे पाटील, आनंदराव चंद्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश गायकवाड, किशोर ठाकूर, काँग्रेस ज्येष्ठ नेते दत्तराव शिंदे, शिवसेना शिंदेगट शहर अध्यक्ष संजय सल्लेवाड, उबा ठाकरे, शिवसेना शहर अध्यक्ष कांता वासमवार, दिगंबर बल्लेवार, राजू वैद्य, अमोल तुपेकर, रमण रावते, वसंत फुलकोंडवार, संभाजी गोरटकर, प्रेम पाटील सलगर, रमेश पराते, चंपत मिटकरे, गोपाल गौरवाड, गजानन आजेगावकर, शिवाजी फाळके, उत्तम गायकवाड, साई मंतेवाड तसेच युवाशक्ती सामाजिक मित्र मंडळ सदस्य निरंजन नलगे, साई आरकिलवाड, रमेश चिंचोलकर, मिनेश एरावार, जालिंदर सुरमवाड आदी उपस्थित होते.